नमस्कार मंडळी, मी आहे प्राची. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये, म्हणजेच आजच्या मेनूमध्ये. आज मी बनवते सुंदरसा सॉफ्ट असा चॉकलेट केक. हा तुम्ही कुणीही सहज इझिली बनवू शकता. अचूक मेजरमेंट आहे, काही तामझाम नाही आहे, जास्त काही गडबड पण नाही आहे. सो चला तर मग आपण केक कसा बनवायचा तो चालू करतोय. पण त्याच आधी तुम्हाला अशाच रेसिपी बघायच्या असतील तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून ठेवा. तुमचं सबस्क्राईब माझ्यासाठी खूप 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 महत्त्वाचं असतं. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी मी आता एक काय करणार आहे, एक बाउल घेते आहे, त्याच्यामध्ये मी छान दूध घेते, एक दोन ते तीन चमचे दूध घेणार आहे आणि त्याच्यामध्ये मी एक छोटा टेबलस्पून मी त्याच्यामध्ये विनेगर टाकणार आहे. हे आपलं केक स्पॉन्ज करण्याचं मदत करतं आणि केक छान स्पॉन्ज होतो. केकला अजिबात विनेगरने कडवटपणा येत नाही. सो don't वरी, तुम्ही त्याच्यामध्ये विनेगर टाकल्याने काहीच फरक पडत नाही. एका बाउलमध्ये मी छान विनेगर मिक्स करून तो बाउल साईडला ठेवणार आहे. Then मी दुसरा बाउल घेते आहे मी दुसरा बाउल घेते आहे त्याच्यामध्ये मी छोटीशी चाळणी ठेवते, पुरणाची चाळणी. तुमच्याकडे दुसरी कोणती असेल ती चाळणी ठेवू शकता. मी त्याच्यामध्ये मैदा आणि पिठी साखर छान अशी चाळून घेणार आहे, जेणेकरून थोडेसे थोडेफार गाठी वगैरे असतील तर निघून जातील आणि थोडेफार कचरा असेल तोही निघेल. त्याने आपलं पीठ चांगलं सॉफ्ट होतं, बॅटरही छान मिक्स होतं. त्यानंतर चाळण बाजूला ठेवून मी त्याच्यामध्ये टाकणार आहे पाऊण कप रवा, कॉफी आणि पाणीचं मिक्सर मिक्स केलेलं पाणी आणि एक दोन ते तीन चमचे तेल. मी सनफ्लावरचं तेल घेतलं आहे, जास्त स्मेलवालं तेल घ्यायचं नाही आहे, त्याने छान तेल नाही लागत. आणि then मी त्याच्यामध्येच दोन चमचे मी कोको पावडर टाकते आहे. अनस्वीटेड कोकोनट पावडर आहे ती डार्क चॉकलेटची, ती मी टाकते आणि छान ते मिक्स करून घेणार आहे. नंतर त्याच्यामध्ये मी टाकणार आहे विनेगर आणि दुधाचं मिश्रण केलेलं आपण ते मिश्रण त्याच्यामध्ये टाकणार आहे. आणि बॅटर घट्ट वाटत असेल तर आपण त्याच्यामध्ये दूध पण ॲड करणार आहे. तुम्हाला पाणी करायचं आहे पाणीसुद्धा ॲड करू शकता. मी दूध ॲड करते. माझं इथं बॅटर ज थोडंसं जास्त घट्ट वाटत होतं म्हणून मी थोडंसं अजून दूध मिक्स करणार आहे त्याच्यामध्ये. हे बॅटर मी एक दहा ते पंधरा मिनटं साईडला ठेवणार आहे, जेणेकरून तुझा आपण जो रवा टाकला आहे तो छान पाण्यामध्ये आणि दुधामध्ये मिक्स होईल. एक दहा पंधरा मिनटं झालेली आहे, मी चेक करते आहे. माझा रवा छान फुललेला होता, म्हणजे माझं घट्ट बॅटर थोडंसं घट्ट वाटत होतं. सो मी त्याच्यामध्ये आता मी बॅटरमध्ये टाकणार आहे आता एक टेबलस्पून बेकिंग पावडर आणि अर्धा tablespoon baking soda. Baking powder आणि बेकिंग सोडा टाकल्यानंतर मी त्याच्यामध्ये किंचितसं दूध टाकणार आहे, जेणेकरून त्याच्यावरती थोडंसं मीठ दूध टाकून घेणार आहे मी. थोडंसं मला बॅटर घट्ट वाटत होतं म्हणून मी थोडं मिक्स करून करणार आहे. आणि पावडर, बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर हे छान असं त्या दुधासोबत मिक्स होऊन जाईल. आणि हे पण हे सुद्धा इथून पुढची प्रोसेस आपल्याला फास्ट करायची. मी एकीकडं मी एक केक टीनला मी तेल आणि मैदाने ग्रीस करून बटर पेपर लावून ठेवलेला होता. हा केक मी ओव्हनमध्ये करते आहे. तुम्ही हा सेम केक सेम प्रोसेस तुम्ही कुकरमध्ये सुद्धा करू शकता. फक्त एवढंच की केक बनवायच्या आधी, बॅटर रेडी करायच्या आधी, बेकिंग पावडर टाकायच्या आधी तुम्हाला कुकर हा प्रीहीट करून ठेवायचा एक मीडियम आचेवरती दहा ते पंधरा मिनटं, जेणेकरून प्रीहीट केलेलं कुकर आपला सोडा सोडा जेव्हा फुलतो तेव्हा छान त्याचं काम करतो आणि केक छान सॉफ्ट होतो. आणि इथे मी तुम्ही बघू शकता बॅटरमध्ये थोडंसं मी चोको चिप्स मैद्यामध्ये कोटिंग करून ठेवले होते, ते टाकणार आहे. छान टेस्ट येते चोको चिप्सचे. आता ते मी बॅटर मी एका टीनमध्ये काढून घेणार आहे. दोन ते तीन वेळा मस्त छान असं टॅप टॅप करायचं आहे आणि मी ओव्हनमध्ये करते आहे. मी वन एटी डिग्रीवरती वीस ते तीस मिनटं, तुमचा केक बेक कसा हिशोबाने आहे, केकचा थर कशा हिशोबाने आहे तसं तुम्ही करू शकता. मी वन एटी डिग्रीवरती तीस ते चाळीस मिनटासाठी मी हा ठेवला आहे. पहिल्यांदा मी तीस मिनटासाठी ठेवला आहे, त्यानंतर मी दहा मिनटासाठी ठेवला आहे. एक तीस मिनटानंतर आपण वीस मिनटानंतर थोडंसं चेक करायचं आहे. बघू शकता माझा केक किती छान असा सॉफ्ट झाला आहे. त्याच्यामध्ये थोडंही पूर्ण क्लीन चाकू येतो आहे. साईडने पण तुम्ही चेक करायचं आहे, म्हणजे कधी कधी साईडलासुद्धा राहतो. छान असा माझा केक बेक झाला आहे प्रॉ तीस मिनटात. आणि तो केक मी वेगळा कापड घेऊन थोडंसं.